टायटल बघतच असेल की रायगडचा पालकमंत्री कोण असेल. मित्रांनो, उद्या कदाचित महाराष्ट्र राज्याचे जे सरकार आहे त्या मंत्र्यांचं खातेवाटप जाहीर होईल आणि खातेवाटप जाहीर होताच आपल्याला महाराष्ट्र राज्याचे नवीन मंत्री जे कोण आहेत त्यांचे चेहरे पाहायला मिळतील. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये रायगडमध्ये किती आमदारांच्या वाट्याला मंत्रिपद येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. अजूनपर्यंत जर आपण पाहिलं 2019पासून सुनील तटकरे ह्या दोन वेगवेगळ्या सरकारमध्ये राहिल्या आणि दोनदाही मंत्री झाल्या, परंतु बाकी उर्वरित जे काही आमदार होते, 6 आमदार, त्याच्यापैकी कोणालाही मंत्री होता आलं नाही. आणि आता मित्रांनो, 2019 ते 2024चा कार्यकाल संपलेला आहे. त्याच्यानंतर 2024च्या निवडणुका लागल्या. 2024च्या निवडणुकीमध्ये मित्रांनो, आताचं जे काही सरकार आहे, नवीन सरकार, ते स्थापन झालेलं आहे. आणि या 2024च्या निवडणुकीमध्ये मित्रांनो, पुन्हा एकदा जे 7 आमदार 2019 ते 2024च्या कार्यकालामध्ये होते, तेच 7 आमदार आता 2024 ते 2029च्या कार्यकालामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, मागच्या वेळेला आदिती तटकरे पालकमंत्री होत्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये. त्यावेळेला शिंदे गटाचे हे तिन्ही आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, भरत गोगावले हे सुद्धा त्यांच्या सरकारमध्ये होते, परंतु त्यांच्या वाट्याला काही मंत्रिपद आलं नाही. आणि राष्ट्रवादीचे एकमेव आमदार आदिती तटकरे यांच्या वाट्याला मंत्रिपद आलं आणि त्या पालकमंत्री झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो, 2-2.5 वर्षे सरकार चांगले चालल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्यांची ताटाटूट झाली आहे. तुम्हाला काही इतिहासात जायची मला आवश्यकता वाटत नाही. पुन्हा एकदा आदिती तटकरे मंत्रिमंडळात आल्या आणि पुन्हा एकदा डायरेक्ट राज्यमंत्र्यावरून कॅबिनेट मंत्र्यापर्यंत त्यांनी झेप घेतली. त्याच्यानंतर मित्रांनो, रायगडचा पालकमंत्रीसाठी ह्या 3 आमदारांनी शिंदे गटाचा बंड जे उगारलेलं होतं, त्याच्यानंतर पुन्हा एकदा जर आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिलं तर आपल्यावर भरपूर प्रमाणामध्ये दबाव येऊ शकतो, ही गोष्ट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माहिती होती. त्याच्यामुळे मित्रांनो, त्यांनी रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांना सुद्धा रायगडचा पालकमंत्री बनवलं आणि उर्वरित 2022 ते 2024च्या कार्यकालासाठी उदय सामंत हे रायगडचे पालकमंत्री होते. आदिती तटकरे मित्रांनो, आदिती तटकरे ह्या मंत्री असताना सुद्धा, रायगडच्या मंत्री असताना सुद्धा एक बाहेरच्या व्यक्तीला इथं पालकमंत्री मित्रांनो द्यावं लागलं. म्हणजे सत्तेसाठी किती प्रमाणात वाटाघाटी कराव्या लागतात हे आपण त्यावेळेला पाहिलं. आणि मित्रांनो, एक पालकमंत्री जो रत्नागिरीला राहतो आणि तो रत्नागिरीचा सुद्धा पालकमंत्री आहे, रायगडचा सुद्धा पालकमंत्री आहे. अशा वेळेला मित्रांनो, ज्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या माध्यमातून जनतेच्या सोयीसुविधा व्हायला पाहिजे, जी विकास कामं व्हायला पाहिजे ती होत नाही. परंतु राजकारणी आपल्या स्वतःच्या सोयीसाठी सगळ्या गोष्टी बरोबर करत असतात. आणि मित्रांनो, आता 2024च्या निवडणुका संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा आता कोणाला मंत्री मिळेल, कोण पालकमंत्री होईल या संदर्भात चर्चांना उधाण आलेलं आहे. मंत्रींचे जे खाते जाहीर व्हायचे आहे त्याच्या अगोदरच ठाण्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनी मागायला सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो, असं असताना पुन्हा एकदा रायगडचं पालकमंत्रीपद कोणाला जाईल ह्याच्यासाठी सगळीजणं उत्सुकतेने वाट पाहत असतील. मित्रांनो, मी माझ्या थंबनेलवर लिहिलेलं आहे की महेंद्र दळवी संभाव्य मंत्री, भरत शेठ गोगावले संभाव्य मंत्री, आदिती तटकरे संभाव्य मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रशांत ठाकूर यांना ह्या वेळेला सुद्धा संधी मिळणार नाही असं मी थंबनेलचा टायटल दिलेला आहे. मित्रांनो, मी टायटल मित्रांनो यासाठी दिलेला आहे कारण की आता कालच परवा एक सोशल मीडियावर यादी संभाव्य मंत्र्याचे जाहीर होते आणि ती यादी माझ्यापर्यंत सुद्धा आली. त्याच्यामुळे मित्रांनो खऱ्या अर्थाने हा मी व्हिडिओ बनवत आहे. या संभाव्य मंत्र्यांच्या यादीमध्ये या तीन जणांचे, शिंदे गटाचे दोन आणि एक राष्ट्रवादीचं आदिती तटकरे यांची नावे आहेत, परंतु प्रशांत ठाकूर यांचा भारतीय जनता पार्टीच्या संभाव्य मंत्र्यांच्या यादीमध्ये नाव नाही आहे, ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती यादी फिरते त्याप्रमाणे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा प्रशांत ठाकूर यांना मंत्रिपदापासून दूर ते राहू शकतात. ते जवळजवळ 4 वेळा आमदार आहेत, एकदा काँग्रेसमधून, तीनदा भाजपमधून, पनवेलमधून, परंतु अजूनपर्यंत त्यांच्या वाट्याला साधं राज्यमंत्रीपद आलेलं नाही आहे. सध्या त्यांचा मुख्यमंत्री आहे, परंतु तरीसुद्धा त्यांचं नावही चर्चेमध्ये नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, आता जर का हे तीन मंत्री आपल्याला समोर आले किंवा एक शिंदे गट आणि एक राष्ट्रवादी हे जर दोन मंत्री आपल्याला समोर आले तर पुन्हा एकदा मित्रांनो इथं पेच प्रसंग निर्माण होऊ शकतो पालकमंत्रीपदाचा. कारण का मंत्र्यापेक्षा पालकमंत्रीपदच फार महत्त्वाचं आहे असं या सर्व मंत्र्याला वाटत असतं. कारण की पालकमंत्री म्हटल्यानंतर संपूर्ण रायगड जिल्ह्याचं जबाबदारी त्याच्यावर येत असते आणि एक महत्त्वाची जबाबदारी त्यांच्यावर असते. मित्रांनो, भरतशेठ गोगावले तर ह्या संभाव्य यादीमध्ये 100% मंत्री असतील असं मला वाटतंय. राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे हे 100% मंत्री असतील असं मला वाटतंय. परंतु महेंद्र दळवी हे अलिबाग मुरुडचे दोनदा शेतकरी कामगार पक्षाला हरून आमदार झालेले आहेत. मला वाटतंय ते काल परवाच सर्व एकनाथ शिंदे, अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला होते आणि मला वाटतं त्याच्यासोबत आमदार महेंद्र दळवी हे सुद्धा दिल्लीला होते. सर्वच लोक आपापल्याप्रमाणे आपल्याला मंत्रिपद मिळावे याच्यासाठी लॉबिंग करत आहेत, आपली पावर लावत आहेत. सर्वच आमदार आपापली लॉबिंग लावत आहेत, आपली पावर लावत आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी हे सुद्धा एक बड्या नेत्याच्या माध्यमातून तशा पद्धतीचे प्रयत्न करत आहेत असं मला वाटतंय. परंतु खरंच ते मंत्री होतील का? मित्रांनो, जर ते मंत्री झाले तर ते पालकमंत्रीसाठी हट्ट धरणार नाहीत, ते भरतशेठ गोगावले यांच्याकडे जाईल. 2019 आणि 2024च्या दरम्यान त्यांनी असं म्हटलं होतं की पुढच्या वेळेला सुद्धा मी आमदार होईन आणि त्यावेळेला लाल दिव्याची गाडी माझी असेल, म्हणजे ते मंत्री होतील. मी सुद्धा माझ्यासुद्धा एक दोन मुलाखतीमध्ये त्यांनी अशा पद्धतीचं म्हटलेलं आहे, आमदार महेंद्र दळवी अलिबागच्या आमदार यांनी. तर मित्रांनो, आता उद्याच आपल्याला समजेल का आमदार महेंद्र दळवी हे आमदार होतात की नाही, भरतशेठ गोगावले आमदार होतात की नाही. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर पालकमंत्री पद मंत्री झाल्यानंतर पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच चालू होईल, हे तुम्ही भविष्यात पाहू शकता. पण मित्रांनो, खऱ्या अर्थाने मला दुःख या गोष्टीचं वाटतंय की 4 वेळेला आमदार असलेले पनवेलचे आणि मागच्या वेळेला ज्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यावेळेला सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अजूनपर्यंत रायगडला मंत्रिपद मिळालं नाही आहे, पालकमंत्रीपद लांबच राहिलं. परंतु एका जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर 4-4 मंत्रिपद द्यायचं तर हा एक हास्यास्पद गोष्ट होऊ शकते. त्याच्यामुळे कदाचित ही गोष्ट भाजपने टाळली असेल, परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रशांत ठाकूर यांना तरी एक मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं, निदान राज्य मंत्रिपद तरी मिळायला पाहिजे होतं, अशी माझी मित्रांनो वैयक्तिक इच्छा आहे. कारण की जवळजवळ 4 वर्ष 3 वर्ष भारतीय जनता पार्टी एक रायगडच्या मंत्रिपदासाठी, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते रायगडमधील एक मंत्र्यासाठी, भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यासाठी आस धरून बसलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत त्यांचे काही स्वप्न पूर्ण होताना दिसत नाही आहे. ह्या वेळेला तरी प्रशांत ठाकूर यांना भारतीय जनता पार्टीकडून मंत्रिपद मिळेल अशी आशा अपेक्षा होती, परंतु ह्या संभाव्य यादीमध्ये सुद्धा त्यांचं नाव नाही आहे. आणि आज सकाळीच मी बातम्या वाचल्या, सकाळीच बातम्या पाहिल्या, त्याच्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे मला वाटते 21, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांचे 13 आणि 10, एकनाथ शिंदे यांचे 12 की 10 आणि 9 राष्ट्रवादी असे मंत्री उद्या शपथ घेतील. परंतु त्या संभाव्य यादीमध्ये सुद्धा TV9च्या मला प्रशांत ठाकूर यांचं मित्रांनो नाव दिसलं नाही. त्याच्यामुळे ही जी काही सोशल मीडियावर यादी फिरते हीच फायनल आहे का काय हे सुद्धा आपल्याला उद्या पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. अशा पद्धतीने मित्रांनो याद्या फिरतात, ते खऱ्या अर्थाने त्यांचे नेते वगैरे असतात, आमदार असतात, यांच्याशी चर्चा विनिमय करूनच अशा पद्धतीने त्यांचे कार्यकर्ते याद्या प्रसारित करत असतात, सोशल मीडियावर फिरवत असतात. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ म्हणून बनवला. रायगडचा पालकमंत्री कोण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मंत्री झाल्याच्या नंतर सुद्धा महत्त्वाची गोष्ट असणार आहे. त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये वादविवाद होतील हे आपल्याला येणाऱ्या उर्वरित कार्यकालामध्येच, म्हणजे मी भविष्यातच अगोदर सांगतोय, समजेलच आणि त्याचा पूर्णपणे आपण आढावा घेऊ. पण मित्रांनो, जर का या संभाव्य यादीमध्ये आमदार महेंद्र दळवी यांचं नाव आलं तर ती सुद्धा चांगली गोष्ट आहे, कारण की अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये गेले 5 वर्षे ते आमदार म्हणून काम करत आहेत आणि 5 वर्षामध्ये मित्रांनो कितीतरी उर्वरित जनतेचे जे काही सोयीसुविधा आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि ते जर काही मंत्री झाले तर निश्चितच त्यांच्या तरी मतदारसंघाचा विकास ते चांगल्या पद्धतीने करू शकतात. उदाहरणार्थ अलिबाग वडखळ रस्ता असेल, उमटे धरणाचा पाणीचा रस्ता असेल, असे कितीतरी मित्रांनो समस्या आहेत. त्या समस्यांचं निराकरण ते मंत्री झाल्यावर आपल्याला पूर्णपणे, लाईटच्या समस्या आहेत त्या ते मंत्री झाल्यानंतर पूर्णपणे करू शकतात, अशा आपण त्यांच्याकडून अशा अपेक्षा बाळगू शकतो जर त्यांना सुदैवाने मंत्रिपद मिळालं तर. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक सोशल मीडियावर माझ्याकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या हातामध्ये यादी आली होती, त्याच्यावर थोडासा लाईव्ह येऊन तुमच्याशी बोलावं म्हणून मित्रांनो हा मी व्हिडिओ छोटासा व्हिडिओ बनवला. त्याच्यामध्ये अजून काही सांगण्यासारखं काहीच नाही आहे. इथेच थांबतो. जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.